लाडके आमदार कर्तव्य दक्ष आमदार शिंदे माम यांनी मी फक्त भाषणात ऐकलं होतं की सैनिकाविषयी फक्त प्रेम दाखवत होते पण मला अभिमान आहे की खरं ते सातत्यात शिंदे मामांनी दाखवून दिलं त्याबद्दल मी पूर्ण महाराष्ट्रातील सर्व माजी सैनिक वतीने मामांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि असेच पूर्ण महाराष्ट्रात मा ज्यावेळेस आपलं सरकार येईल त्यावेळेस पूर्ण तालुक्याच्या ठिकाणी असंच एक कारगिल भवन हवं अशी सरकारला आपण विनंती करावं ही हो, सुद्धा मी पूर्ण सैनिकाच्या वतीने आपल्याला विनंती करतो आणि आपले खूप खूप आभार व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद जय गिर ला आमदार कर्तव्य दक्ष आमदार शिंदे मामा यांनी मी फक्त भाषणात ऐकलं होतं की सैनिकाविषयी फक्त प्रेम दाखवत होते पण मला अभिमान आहे की खरं ते सातत्यात शिंदे मामांनी दाखवून दिलं त्याबद्दल मी पूर्ण महाराष्ट्रातील सर्व माजी सैनिकाच्या वतीने मापांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि असेच पूर्ण महाराष्ट्रात मामा ज्यावेळेस आपलं सरकार येईल त्यावेळेस पूर्ण तालुक्याच्या ठिकाणी असंच एक कारगिल भवन ववं अशी सरकारला आपण विनंती करावं सुद्धा मी या पूर्ण सैनिकाच्या वतीने आपल्याला विनंती करतो आणि आपले खूप खूप आभार व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद जय गुरुजा